नहीं, मेरी लड़की ने सुसाइड कर दिया है, ये खबर आई है। हाथ जोड़ती रही, माँ बाप हाथ जोड़ते रहे, हमें एक बार दिखाओ, हमारी बच्ची का मुंह एक बार दिखाओ, हमको नहीं दिखाया गया।
ही फक्त एक गोष्ट नाही, ही एका पित्याच्या दुःखाची विलापगाथा आहे. एका मुलीच्या स्वप्नांची आणि तिच्या जीवनाची अमानुषरित्या घेतलेली किंमत आहे. 9 ऑगस्ट 2024, कोलकात्यातील प्रसिद्ध आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल. अचानक एका पित्याला फोन येतो, तुमची मुलगी आजारी आहे, तिला आपत्कालीन रुग्णालयात नेले जात आहे. त्या क्षणापासून सुरू होतो एका सामान्य वडिलांचा असामान्य दुःख यात्रेचा प्रवास. ती फक्त 22 वर्षांची होती. अभ्यासू, हुशार, संगीताची आवड असणारी, एक डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणारी. आई वडिलांच्या कष्टाने तिला तिथवर पोहोचवलं होतं. वडील एक सामान्य शिंपी, परंतु मुलीच्या स्वप्नासाठी दिवसरात्र काम करून रेडीमेड कपड्यांचा व्यवसाय सुरू केला. आणि आई, आई घरातून बाहेर पडून कामाला लागली. नीट परीक्षा उत्तीर्ण झाली आणि शेवटी तिचा प्रवेश झाला आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये. सगळं ठीकठाक सुरू होतं, परंतु अचानक तिचा मृतदेह हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये सापडतो आणि मृत्यूचा दावा आत्महत्या. परंतु तिच्या वडिलांना हे मान्य नव्हतं. ते म्हणाले, ही आत्महत्या नाही, हा खून आहे. पोस्टमार्टम जबरदस्तीने तिथेच कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये केला गेला. त्यात बलात्काराचा उल्लेखही नाही. मुलीचा मृत्यू 19 तास आधी झाला होता, परंतु FIR नोंदवला गेला रात्री 11:45ला. सीबीआयचा तपास सुरू झाला. आरोपी संजय रॉयवर जन्मठेपेची शिक्षा झाली. राज्य सरकार आणि सीबीआयनं उच्च न्यायालयात मृत्यूदंडाची मागणी केली, परंतु 7 महिने झाले, ना पुरवणी आरोपपत्र ना सुनावणी. हे फक्त कायद्याचं अपयश नाही, ही एका वडिलांच्या विश्वासाची हत्या आहे. त्यांनी राष्ट्रपतींना 4 पत्र लिहिली, एक खुलं पत्रही. उत्तर आलं, दुःख झालं, परंतु भेट नाही. आजही ते वडील न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. ते म्हणतात, आम्हाला मरणाची भीती नाही, परंतु न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही. ही केवळ एक बातमी नाही, ही केवळ एक गोष्ट नाही, ही लढाई आहे एका मुलीच्या स्वप्नांसाठी आणि त्या स्वप्नांसाठी जीव तोडणाऱ्या तिच्या आई वडिलांसाठी. तुम्हाला काय वाटतं, हा खरोखर न्याय आहे का?
हा केवळ एका मुलीचा मृत्यू नाही, हा आहे त्या प्रत्येक वडिलांचा आक्रोश, ज्यांनी आपल्या मुलीच्या भविष्याचं स्वप्न पाहिलं होतं. आज प्रश्न असा आहे, या कुटुंबाला न्याय मिळणार की नाही? हा लढा किती काळ चालेल? आणि आपण समाज म्हणून त्यांच्या या लढ्यात सोबत आहोत का? हा लढा न्यायाचा आहे. हा लढा सत्तेच्या विरोधात नाही, हा लढा सत्यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या वडिलांना न्याय मिळायला हवा, तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि त्यांच्या आवाजाला तुमचा आवाज द्या.
उन्होंने बहुत कोशिश किया था और हर दिन में 10-12 घंटे पढ़ते थे। हम भी 16-17 घंटे काम करते थे और मेरा वाइफ भी बेटी के लिए करते थे। यार, क्या करें, मेरा हेल्थ के बारे में बहुत कॉन्शियस था वो। हम हर दिन मेडिसिन लिया कि नहीं लिया, मार्केट में जब जाते थे तब थोड़ा देर होने से तो फोन कर देते, क्या हुआ अभी, कहाँ है। दिल में तो अभी लगता है वो ड्यूटी में गया है, कभी सोच में नहीं आता है जो उसको रेप मर्डर कर दिया गया। तो हम लोग अभी अभी किसी।